काय धनी, जायचं नाही का मुंबईला? हो आलेच, मोकअप करायलो. अगं वेडे, त्याला मोकअप नाही मेकअप म्हणतात. हा हा तेच करायलो. कशी दिसायलो मी? बॅटरी फुल दिसायली. बॅटरी फुल नाही, ब्युटीफुल.
इकडे या, इकडे या, सेंटरला या, या पुढे अजून रिया या बाळा, या अजून. हा हा
बॅटरी फुल दिसायली. बॅटरी फुल नाही, ब्युटीफुल. हो ते. हे बघ आली मुंबई. अरे बापरे, बिल्डिंग किती मोठ्या, डब्यावर डब्बे, डब्यावर डब्बे, डब्यावर डब्बे. सगळ्यात वरच्या डब्यात बाई दिसायली. विमान चला धनी. वाव, किती छान गर्दी, गाड्या, बाया, माणसं.
विडोळाबादीची जोडी मुंबईला गेली. हं.
काय धनी, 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 धनी कुठे गेलात? धनी माये माया नवरा हरवला काय? माशावा, तुम्हाला माया नवरा दिसला का? माये माया नवरा हरवला ए मावशावा, तुम्हाला दिसला तर शोधून द्या ए मावशावा. माये मावशावा, आजच मुंबईला आलो आणि आजच नवरा हरवला ए मावशावा. या कोणीतरी मावशावा शोधून द्या ए मावशावा.
काय झालं बाई?
काय सांगू साहेब तुम्हाला, माझा नवरा हरवला.
रडू नका, मी पोलीस आहे. शोधून देतो तुमचा नवरा मी.
असं म्हणता.
असं म्हणता साहेब, शोधून द्या, तुमचे लय उपकार होतील.
हो, मी मी विचारतो ते तुम्ही प्रश्न सांगा मला.
बरं साहेब.
पोलीस खात्या पित्या घरचं नाही का? हं. बरं. कशी सिलेक्शन झालं फिरते आहे? हा. प्रश्नांची उत्तरं द्या. बर,
तुमच्या नवऱ्याचं नाव सांगा.
नाव म्हणता व्हय, दगडूवर तोंडे. असं कसं नाव? ओ साहेब, जे सांगितलं ते लिहा.
ह्या कॉर्डलेस माईक नाही तर घोळ केला सगळ्या लोकांनी.
हा, तुमच्या तुमचा पत्ता सांगा.
आम्ही लई दुरून आलो, उमरखेड तालुक्यातून विडुळवी आबादी येथून.
झोपडपट्टीतून का?
ओ साहेब, झोपडपट्टी बंद नका. आमच्या विडुळवी आबादीची शाळा अ, जगभर गाजली. आतापर्यंत दोनशे लोक भेटीला येऊन गेले. तुम्ही झोपडपट्टी म्हणता, विडुळवी आबादी म्हणा.
बरं बरं, झोपडपट्टी.
ओ साहेब, अजून बी झोपडपट्टी, विडुळवी आबादी.
बरं, बरं, चूक झाली, विरुद्ध आबादी.
ए माई,
तुमच्या नवऱ्याचं वर्णन सांगा.
वर्णन म्हणता वय, त्याला सपक वरण कसंच आवडायचं नाही, तिखट वरण लय आवडायचं. उत्तरेश्वरला जेवायला होतं तेव्हा दोन तांबे तिखट वरण पिलं आणि दुसऱ्या दिवशी तांब्या घेऊन पळायला.
मी सपक वरण तिखट वरण म्हणणं गेलो, मी वर्णन म्हणालो.
वर्णन म्हणजे
तो दिसतो कसा?
असं म्हणा की मग असं हिरो सारखा, डिक्टो हिरो सारखा.
तुमच्या नवऱ्याचा रंग सांगा.
रंग म्हणता वय, त्याला काळ्या रानात जरी टाकलं तरी वळखू येणार, पण त्याला काळ्या म्हण नका बरं. जसा बी हाय तसा माझा धनी हाय.
बरं बरं तुमच्या नवऱ्याचे डोळे सांगा.
डोळे म्हणता वय, एक डोळा हेकना किधर भी देखना, पण त्याला बांग्या म्हण नका बरं. जसा बी हाय तसा माझा धनी हाय.
तुमच्या नवऱ्याचं नाक सांगा.
नाक म्हणता वय, सगळ्या विरूळ मधल्या विहिरी आटतील, नद्या आटतील, पण गंगा आटतील, पण मया नवऱ्याच्या नाकाची धार हटायची नव्हय. पण त्याला शेंबड्या म्हण नका बरं. जसा बी हाय तसा माझा धनी हाय.
बरं बरं तुमच्या नवऱ्याची शरीरयष्टी सांगा.
शरीरयष्टी म्हणता होय, त्याला जर फुकून केलं की तिकडंच उडून जाते, पण त्याला वाळ्या म्हण नका बरं. जसा बी हाय तसा माझा धनी हाय.
बरं बरं तुम्ही इथं थांबा, रडू नका, मी आत्ता तुमच्या नवऱ्याला शोधून आणतो.
एकुलता एक.
माये मया नवरा एकुलता एक होता, ते बी हरपला. माय मावशावा तुम्हाला दिसला तर शोधून द्याये. आजच मुंबईत आलो, आजच नवरा हरपला. माये मावशावा तुम्हाला दिसला तर शोधून द्याये.
टाळ्या एकदा जोरदार या चिमुकल्यांच्या हिमतीसाठी.
माये
सुंदर अभिनय. नवरा शोधताय मुंबईला, पाहूया आबाधितला गेला बरं, तिथं जा हरवलाय. आबाधितला गडी वापस येतोय का?
मावशावा तुम्हाला दिसला तर शोधून द्याय माझा नवरा. मावशावा नवरा हरवला माझा. मावशावा तुम्हाला दिसला तर शोधून द्या मावशावा.
हम्म.
माय प्लीज प्लीज मावशावा शोधून द्या माझा नवरा. तुम्हाला जर दिसला तर. अम, नवरा हरवला माझा, आजच मुंबईत आलो, आजच नवरा हरवला.
बाई, हे होय का तुमचा नवरा?
हो साहेब, हेच आहे. कुठे गेलते धनी तुम्ही? मी बिल्डिंग बघत बघत तिकडेच गेलतो. आपल्याला बिल्डिंग पाहायची नाही की मुंबई पाहायची नाही, काहीच पाहायचं नाही. चला घरी.
नवरा सापडला, जोरदार टाळ्या.